देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
या मंडळींनी हे आज घडवलं, त्यांची नावं मला माहिती नाही, पण त्यांच्याकरता एकदा टाळी वाजून अभिनंदन करा. आदरणीय ताजने अप्पांनी दिलेलं हे सगळ्यांचं दर्शन, कमी वेळामध्ये हा भाव मांडला. हा मिलन राग आहे, पण या मिलन रागातून प्रत्येकजण इथून कार्यक्रम करून जातो तर प्रत्येकाला वीर अवस्था आहे. काय मंडळी आहे, काय प्रेम देतात, एवढी शिकलेली मंडळी, पण वारकरी संप्रदायाबद्दल, महाराजाबद्दल, देवाबद्दल किती आदर आहे. ज्या सत्य, ज्या धर्म, ज्या सत्य, ज्या धर्म, ज्या नीती है वही दर्शन आहे. आणि म्हणून या प्रभू प्रेमाचा जो ओलावा आहे, ज्ञानेश्वर माऊलींनी तो विरहामध्ये, भाव अवस्थेमध्ये व्यक्त केला. कधी कधी भगवान भेटला तर ती अवस्था गाये नाचे उडे आपुलिया छंदे, गाये नाचे उडे आपुलिया छंदे. तो कधी कधी गाजतो, कधी कधी नाचतो. आणि अशा एका गाणाऱ्या नाचणाऱ्या एका साधकाच्या जीवनामध्ये नारदजी भेटले. नारायण श्रीमन्नारायण बोला,
नारायण श्रीमन्नारायण,
अग्नी नारायण अग्नी सूर्य नारायण
नारायण, सूर्य नारायण,
सत्यनारायण नवनारायण
नारायण नारायण
श्रीमन्नारायण
नारायण
श्रीमन्नारायण नारायण नारायण श्रीमन्नारायण
नारायण नारायण.
ज्यांचं नाव नारद आहे, अशा नारदांनी काढलेली युक्ती कधी रद्द होत नाही. ना अधिक रद्द ना रद्द ते आहे. दर्शन झालं, कुठं निघाला नारदजी? भक्ताने विचारलं, म्हटले देवाच्या भेटीला. मग माझा निरोप सांगा. एवढा करा उपकार, सांगा देवा नमस्कार, सांगा देवा नमस्कार.
सांगा देवा नमस्कार.
कधी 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 देव भेट देणार, देवाला विचारा. नारदजी गेले, मीटिंग बसलेली होती आणि वैकुंठामध्ये देवानं विचारलं, कुठून आलात? म्हटले मृत्यू लोकातून आलो मी. कुठून? एका भक्ताच्या समाधी स्थानातून आलो. काय निरोप आहे त्या भक्ताचा? तुम्ही भेट केव्हा द्याल? म्हटले कोणत्या झाडाखाली तो बसलेला आहे, त्या झाडाला जेवढी पानं असतील ना तेवढे वर्ष लागतील. नारदजी गार झाले, कारण झाडाखाली जो भक्त बसलेला होता ते झाड चिंचेचं होतं. नारदजीला वाटलं सागाचं असतं तर बरं झालं असतं, जाऊन सांगा. नारदजी निघाले. नारदजीला वाटलं अरे हा भक्त नाराज होईल. येऊन त्या भक्ताने नारदजीला पाहिलं, श्री संताचे माता चरणावरी नमस्कार केला. निरोप सांगितला. काय म्हणले भगवान? भेट देणार देणार. भक्त उठला, नाचायला लागला. नाचता नाचता डोळ्यातून अश्रुधारा वाहतात. कंठी प्रेम दाटे नैनी नीर लोटे, रडायला लागला, नाचू लागला, उड्या मारू लागला. आणि त्या भक्ताकडे पाहता नारदजींना वाटलं अरे याच्या आनंदामध्ये विरजण घालणं चांगलं नाही. अरे ऐक, देव भेटले, निरोप सांगितला तुझा, पण कधी भेटणार ऐकून घे. तो म्हटले देवाने ऐकला ना, निरोप सांगितला ना, देव भेटणार आहे ना. तो पुन्हा गाऊ लागला, माझी मज झाली अनवर वाचा.
माझी मज झाली अनवर वाचा.
छंद त्याला जडला, त्याला वेळ लागला. आणि नारदजी म्हणता अरे बाबा ऐक, तितक्या देव आले, देवदर्शन देऊन त्याला मुक्त करता. नारदजी म्हणता देवा एक कधीपासून काढलं हे बोलायचं एक आणि वागायचं एक. तुम्ही म्हटले ज्या झाडाला जेवढी पानं तेव्हा येणार तेवढे वर्ष लागणार. म्हटले नाही नारदा, ज्या वेळेला भक्ताचं प्रेम माझ्याकरता 0 सेंटीमीटर पेक्षाही खाली जातं, केवळ माझाच भरोसा असतो, अशा भक्ताकरता मला वेळ लागत नाही. परितया पासी पांडवा मी हरपला घेऊसावा, जेत नाम घोष परवा करते माझा. मग भगवंत भेटला, मिलन राग झाला. मिलन रागातून जी अवस्था प्राप्त होते, या नंदाच्या अंगणे मिळाल्या गवळणी. गोकुळातला संवाद आहे. रडू लागले सारे, शोकाकुल वातावरण आहे. आणि अशा भावस्थितीमध्ये परमात्मा निघून गेले. तसं जेही संत आपल्या जीवनात आले, जोही महापुरुषाला संत की जाती मत पुछो. आणि आजची अवस्था वीरावस्था आहे. ज्ञानोबाराय तुकोबाराय आमच्याजवळ नाही, पण ज्ञानोबाराय तुकोबारायचं रामकृष्ण हरी म्हटल्याशिवाय वारकरी संप्रदायाचा प्रारंभ नाही. जय विठ्ठल जय विठ्ठल झाल्याशिवाय म्हटल्याशिवाय वारकरी संप्रदायाचा प्रसाद नाही. प्रसादे सर्व दुःखानां हानी रसोपजायते. हा प्रसाद जिथे प्रेम आहे, जिथे प्रेरणा आहे, जिथं प्रमाण आहे, जिथे परंपरा आहे, जिथे प्रसन्नता आहे, तिथे प्रसाद आहे. आता विश्वात्मके देवे येणे वाघ यज्ञ तोषावे तोषोनी मज द्यावे. आणि हा प्रसाद वाटण्याकरता आज शुभ शकून सांगण्याकरता एका कावळ्याला, अरे कावळा जर काव काव करीत असला तर ज्ञानेश्वर महाराज म्हणता माहेरच कोणीतरी येणार असं सासूरवासीन बाईला वाटतं. शुभ शकून आहे.